पैनगंगा नदी पात्रात पाणी सोडण्याच्या मागणीसाठी 15 गावातील गावकऱ्यांनी सुरू केले आमरण उपोषण. उन्हाळ्याला अजून 4 महिने बाकी असतानाच फेब्रुवारी महिन्यामध्येच पैनगंगा नदी पात्र खळ पडले आहे. नदी पात्र खळ पडल्याने जवळपास नांदेडच्या किनवट तालुक्यातील 15 गावच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. त्याचबरोबर जनावरांच्या देखील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे पैनगंगा नदी पात्रामध्ये 5 TMC पाणी सोडावे या मागणीसाठी 15 गावातील गावकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. प्रशासनाने उपोषणाची दखल न घेतल्यास किंवा नदीपात्रात पाणी न सोडल्यास आम्ही रस्त्यावर उतरून नांदेड ते किनवट या राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलन करू असा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे.
जे इथं काही गावचे आजूबाजूचे, मी एक इस्लापूरचा प्रॉपर नागरिक आहे. आमचं इस्लापूर गाव एवढं मोठं आहे. या इस्लापूर, वाळकी, रोडानाईक तांडा, परोटी तांडा, नंदगाव, इरेगाव, बोरी, मुरली, सोंदाबी हे सगळे आजूबाजूचे असे 15 ते 16 गावं आहेत. त्या गावांना आज फेब्रुवारी महिना चालू आहे. फेब्रुवारी महिन्यातच पाण्याची एवढी टंचाई चालू आहे. हे जे महिला बसलेले आहेत, डोक्यावरती एक एक दोन दोन किलोमीटर जाऊन पाणी आणत आहेत. पियायला पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. या सहस्रकुंड नदीमधून, पैनगंगेमधून येथून 5 ते 6 किलोमीटर जे काही गाव आहेत त्या गावाला इथून पाईपलाईन केल्या जाते आणि त्या पाईपलाईननं पाणी पुरवल्या जाते. सगळ्यात विशेष बाब म्हणजे इथं आपल्या सहस्रकुंडमध्ये एक गोशाळा आहे. त्या गोशाळेमध्ये गायी असताना त्या गायीला, जनावराला प्यायला पाणी नाही. तर मग आपण शासनाला एवढं मागील 2 महिन्यापासून, डिसेंबर पासून असताना जर दखल नाही घेतली, आता तर एक छोटीशी सुरुवात फक्त एका मेसेजवरती या 15 गावांनी जे तयार केलेलं आंदोलन आहे, इथं तुम्ही बघू शकता 200 पेक्षा जास्त लोक जमा झालेले. आजच्या ह्या एकदा 2 दिवसामध्ये, एका दिवसामध्ये जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आमचे लहान लहान लेकरं घेऊन आम्ही रोडवरती उतरू आणि सगळा चक्का जाम, हे किनवट जे काही महामार्ग आहेत हे सगळ्या चक्का जाम करण्याची आमची तयारी आहे.